यंदाचा केंद्राचा अर्थसंकल्प विकसित भारताच्या दिशेने जाणारा मार्ग असल्याचे प्रतिपादन भाजपचे प्रदेश प्रवक्ते विनायक आंबेकर यांनी केलं आहे.
केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केलेला हा अर्थसंकल्प सर्वसमावेशक असून 140 कोटी भारतीयांच्या आशा आकांक्षा पूर्ण करणारा आहे. तसंच हा अर्थसंकल्प विकसित भारताचं ध्येय सामान्य नागरिकच पुढे नेतील असा विश्वास भाजप महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते विनायक आंबेकर यांनी व्यक्त केला. दरम्यान सोलापुरात पत्रकार परिषदेमध्ये केंद्रीय अर्थसंकल्पावर आपली भूमिका स्पष्ट करताना त्यांनी ही माहिती दिली. हा अर्थसंकल्प गरीब आणि मध्यमवर्गीयांना सशक्त करणारा असून तरुणांना रोजगाराच्या असंख्य संधी निर्माण करणारा असल्याचा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. या अर्थसंकल्पात 6 क्षेत्रातील सुधारणांना प्राधान्य देण्यात आल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. यात घेण्यात आलेल्या महत्त्वाच्या निर्णयांमुळे मध्यमवर्गीयांना मोठा दिलासा मिळेल असं त्यांनी स्पष्ट केलं.
मोदी सरकार हे 2014 साली आपल्याकडे प्रथम त्यांनी सत्ता ग्रहण केलं. त्यावेळेला देशाच्या बजेटची जी साईज होती ती 17,50,000 कोटी रुपये होती आणि 2025-26चं जे बजेट 1 फेब्रुवारी 25ला जाहीर झालं त्याची बजेट साईज आहे 50,36,000, म्हणजे जवळपास तिप्पट आपल्या अर्थव्यवस्थेने प्रगती केली असं म्हणायला हरकत नाही. आता ज्यावेळेला अर्थव्यवस्थेची प्रगती असा विषय येतो त्यावेळेला दरडोई उत्पन्न पर कॅपिटा GDP हा शब्द तुम्ही ऐकला असेल, ते काय आहे याच्यावरती त्या अर्थव्यवस्थेचा दर्जा किंवा त्याची प्रगती ही ओळखली जाते. 2014 साली हे भारताचं पर कॅपिटा इन्कम 76,000 होतं, 76,000 रुपये होतं. आज ते 1,72,000 रुपये पर कॅपिटा. आता पर कॅपिटा कसा काढतात? देशाचा GDP एकत्र करून देशाच्या लोकसंख्येने त्याला जर भागलं तर जे आकडा येतो तो पर कॅपिटा GDP. तर तो आज 1,72,000 प्रति व्यक्ती पर कॅपिटा, एका डोक्याला 1,72,000 आपला GDP आहे.
दरम्यान आयात निर्यात उत्पादन क्षेत्रावर अधिक लक्ष केंद्रित करून लघु व मध्यम उद्योगांना बळकटी देण्याकरता सरकारनं महत्त्वाची पावलं उचलली आहेत असंही भाजपा महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते विनायक आंबेकर यांनी या पत्रकार परिषदेत सांगितलं. या पत्रकार परिषदेस आमदार विजयकुमार देशमुख, शहराध्यक्ष नरेंद्र काळे, माजी नगरसेवक पांडुरंग दिड्डी, प्रवीण दर्गो पाटील, जगदीश होनराव आदी उपस्थित होते.